नमस्कार मित्रांनो, मी Kiran साबळे आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपला हा डेली ब्लॉग असणार आहे आणि हा ब्लॉग असणार असणे ही जी व्हिडिओ आहे ही असणार आहे गोडवालावरती. तुम्ही पाहू शकता बघा, या गोडवालाच्या शेंगा आहेत, हे अशा गोडवालाच्या शेंगा आहेत. आता याचं पीक हे येऊन गेलेले आहे. आता मार्च एप्रिल महिना याचं पीक हे कधीच येऊन गेलेले आहे. आणि हे गोडवाल्याचे जे झाड आहेत म्हणजे दोन प्रकार असतात, एक कडूवाल आणि एक गोडवाल. तर आज आपण त्याची फुले वेचण्यासाठी आलेलो आहे. फुले बघा तुम्हाला दाखवतो, एक पांढऱ्या प्रकारचं फुल असतं आणि एक असं गुलाबी प्रकारचं फुल असतं. असे दोन प्रकारचे फुलं असतात. तर ही आता दोन प्रकारची फुले आहेत, आपण ही वेचणार आहेत आणि याची आपण भाजी बनवणार आहेत. सह्याद्रीच्या डोंगररांगेत आपण राहत असताना किंवा आपण आम्ही इथे फिरत असताना खूप अशा रानभाज्या पण असतात. तर त्याच्यातलीच एक आपली आज गोडवाल्याच्या फुलांची रानभाजी आहे. तर या रानभाजीचा आस्वाद किंवा जी चव असते एक नंबर अशी असते. आणि तुम्हाला तर माहिती आहे रानभाज्या किती आरोग्यवर्धक असतात आपल्या शरीरासाठी. तर मित्रांनो, आज आपण आता गोडवाल्याच्या फुलांची भाजी करणार आहोत आणि त्याची रेसिपी पण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा, कारण की अशाच वेगवेगळ्या नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व प्रोसेस कशी असते ती दाखवतो. तर पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय असं हे आपला वाल लावलेला होता, हे असं पूर्ण बांधावरतीच लावलेलं बघा, हे असं पूर्ण बांधावरती होता आणि आता तो पूर्ण वाळून गेलेला आहे. आणि आता हा बघा तिथं फुलं वेचण्याचं काम चालू आहे. हा बघा, हे तुम्हाला दिसतात अशी छोटी छोटी फुलं काही जागी लागलेली. तर हे फुलं वेचण्याचं आता काम चालू आहे. तर आता आपण फुलं वेचूया आणि डायरेक्ट त्या भाजीची रेसिपी आणि ती फुलं नंतर सर्व एकत्र करून किती होतात ते पाहूया. बघा, हे बघा तुम्ही पाहू शकता अशी फुलं आहेत तिथं बघा, काही गुलाबी कलरचे आहेत, काही व्हाईट कलर. बघा, हे आहेत त्या शेंगा बघा गोडवाल्याचे, आता पूर्ण सुकून गेलेले आहेत, कारण की याचं हे पीक जे असतं ते पूर्ण निघून गेलेले आहे. बघा आता काय काय छोटे छोटे आलेले आहे बघा, पाहू शकता तुम्ही. एवढी अशी आपल्याला जी गोडवाल्याची फुलं तेवढी भेटलेले आहेत बघा. आणि हे बघा, हे ते दाणे पण आहेत, काय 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 शेंगा पण होत्या, काय छोट्या छोट्या कवळ्या शेंगा पण आहेत त्याच्यात. तर एवढी अशी आपल्याला फुलं भेटलेली आहेत बघा. तर आता ते मस्तपैकी आपण साफसफाई करून घेणार आहेत. जे सूप आहे त्या सूपाने पाकडून बिकडून घेणार मस्तपैकी आणि मस्तपैकी आता आपण त्याची भाजी करणार आहोत. तर आता बघा पाकडून घेतोय आपण, जो कचरा बघा तो खाली पडतोय पूर्ण. हे बघा अशा प्रकारे आता पकडून घ्यायचं सगळं. याच्यात मग काय कचरा बिचरा असतो का काय?
काय नाही बोलली, ते जे वाळलेल्या फुला निघून जातात.
फक्त वाळलेली फुलं असतात ती निघून जातात का?
हम्म.
असं आहे काय? झालं का पकडून?
हा, झालं सर.
आता आपण ही फुलाची भाजी जी आहे ती आता शिजून घेणार आहोत. पहिल्यांदा तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत आपण. तर आता पाहूया आपण, आज चुलीवरती नाही, आज गॅसवरती. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅस पेटवला, त्याच्यानंतर पाणी ठेवलं, कढईमध्ये पाणी ओतलं आणि पाहूया काय बघतोय तू. पाव
पाव घेतो तर का सुटलं.
पाव खातोय बाबू. आता ही फुलं जी आहेत ती स्वच्छ धुवून आता आपण ती शिजायलाच टाकलेली आहेत. हे बघा, बघू शकताय गॅस फुल केलेला आहे आणि कढईमध्ये आता शिजायला घातलेली आहेत ती. आता ही जी आपली फुलं आहेत, ही भाजी आहे आता ही चांगल्यापैकी शिजून झालेली आहे आणि त्याला आपल्याला जे साहित्य लागतंय, हा चिरलेला कांदा तुम्ही पाहू शकताय, आता कांदा चिरतोय आणि त्याच्यानंतर हे लागतंय हळद, मीठ, मिरची आणि काही आपण मसाले घरात असतील ते टाकायचे आणि मीठ हे चवीनुसार टाकायचं जसे लागेल तसं. आणि आता कांदा बघा चिरलेला आहे आणि आता ही भाजी अशी चांगली पिळून याच्यामध्ये घ्यायची. तर आता आपण हे ओतून घेतोय, याच्यातलं पाणी निघून जाईल आणि मस्तपैकी आता हे आपण याच्यासाठी धरले की कारण की आता हे बघा तुम्ही पाहू शकता वाफा निघतात आहेत, फुल गरम आहे. आताच गॅसवरून उतरलं आणि डायरेक्ट याच्यामध्ये घेतलं तर सर्व पाणी काय असं निथून गेले खाली. तर आता मित्रांनो आता आपण कांदा टाकलेला आहे कढईमध्ये, आता चांगला मस्तपैकी करपून घ्यायचा कांदा आणि त्याच्यानंतर आता तुम्ही रेसिपी पाहत राहा. आता आपली रेसिपी चालू झाली, गोडवाल्याच्या फुलांची भाजी. मस्तपैकी कांदा करपून झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण जे मसाले घेतलेत, मीठ, मिरची, हळद, ते सर्व आता एकत्र करायचे, जसे की आपण मसाले नेहमीप्रमाणे टाकतो त्याचप्रमाणे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं कांद्यामध्ये जे मसाले टाकलेत आणि थोडासा मंद आचेवरती आता जरा थोडंसं पुन्हा मसाला वगैरे भाजून घ्यायचा. असं नो आता बघा मसाला वगैरे ओके झालेला आहे बघा. आणि आता हे असं पिळून वगैरे घ्यायचं, कारण की त्यामध्ये पाणी भरपूर राहिलेलं असतं, त्यामुळे अशी ही भाजी पिळून घ्यायची पूर्ण. हा बघा या पद्धतीने असं पिळून घ्यायची. तर अशा पद्धतीने सर्व ही भाजी पिळून घ्यायची आपण. बघा तुम्ही पाहू शकताय आणि तुम्हाला मी सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्ये दिसतंच आहे. अशाच प्रकारे आपण म्हणजे आता गावाच्या पद्धतीनेच भाजी केलेली आहे, जास्त हे पण जास्त यूज केलेलं नाहीये नाही का. तर बघा पाहू शकताय, हे बघा ओके, हे बघा. आणि त्याचं पाणी असं अशा प्रकारे निघालेलं बघा, सर्व गरम गरम. तर आता इकडं भाजी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आपण. तर पाहू शकता मित्रांनो आता पूर्णपणे अशी भाजी मिक्स झालेली आहे. हे बघा, हे बघा किती छान अशी आता भाजी दिसते आणि किती असा खमंग असा वास सुटलेला आहे आत्ताच. तर आता आपण खाऊया. आणि आता ही जरा थोडीशी सर्व आपण मिक्स करून म्हणजे जे मीठ मिरची मसाले वगैरे होते, तेल होतं आणि ही भाजी सर्व एकत्र एकत्रितपणे करून आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे.
आणि आता जरा थोडीशी उमाण्यासाठी ठेवली. तर आता आपण पाहूया. अरे वा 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 वा, किती छान अशी खमंग अशी भाजी झालेली आणि मस्त वास पण सुटलेला आहे. वाव. तर या मित्रांनो, ही आपली जी फुलाची भाजी ती खाण्यासाठी बघा किती छान अशी झालेली आहे. आणि आता मस्तपैकी तांदळाच्या भाकरीसोबत आणि भाजी मस्त बेत टाकूया आणि आता आपण जेवूया. तर मित्रांनो, आता आपली फायनली भाजी झालेली आहे. गोडेवाल्याची जी फुलाची भाजी बनवलेली ती झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आता मस्तपैकी आपली तांदळाची भाकरी, म्हणजे जी क-, आपली तांदळापासून पीठ बनवलेलं असते त्याची भाकरी आणि मस्तपैकी भाजी बनवलेली आहे. तर आता आपण ती खाऊन पाहूया आणि तुम्हाला सुद्धा सांगतो कशी झाली. तर बघा, पाहू शकताय, बघा किती छान आहे, बघा पाहू शकताय. आणि, आणि ही आपली भाजी ही आपल्या गावालाच खायला भेटू शकते. एक नंबर भाजी झालेली आहे आणि चव तर एक नंबर अप्रतिम चव झालेली आहे. आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन अशा आपल्या गावाकडे ज्या रेसिपी असतात, त्या त्या रानातील भाज्या असतात, त्या आपल्या चॅनलवर नेहमी येतच राहतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, आता भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या टॉपिकसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिले खरंच मनापासून पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद. आणि आता मित्रांनो मी जेवण करून घेतो या जेवायला. ओके, बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या.